अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला अखंड आयुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, प्रत्येकाला पैसा पाहिजे असतो. आज प्रत्येकाच्या घरात पैसा असेल तर किंमत आहे, पैसा असेल तर आपण काहीही खरेदी करू शकतो, पैसा असेल तर आपलं आयुष्य सुखी समाधानी आनंदी जातं. मी असं नाही म्हणत की पैसा असेल तर सुख आहे, पण सुख मानण्यावरती आहे. पण पैशाशिवाय कुठलीही गोष्ट आपल्याला आज मिळत नाही. खूप महागाई वाढलेली आहे. बाहेर आपण जर गेलो, काय वस्तू घ्यायला गेलो तर त्याचे अफाट दर झालेले आहेत. साधी भाजीची पेंडी जर घ्यायचं म्हटलं तर आपण 10 रुपयाला जी मेथीची भाजी मिळत होती ती आज 25-30 रुपयाला झालेली आहे. जी तांदळीची भाजी कुठल्याही शेतामध्ये आपल्याला मिळायची, गावाकडे तर पाहिजे तेवढी भाजी तांदळीची उगवायची आणि लोकं काढून यायचे, पण आज त्या तांदळीच्या भाजीची सुद्धा किंमत 25-30 रुपये, 20 रुपये झालेली आहे, 15 रुपये झालेले. म्हणून पैसा खूप महत्त्वाचा आहे आणि पैसा आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती, लक्ष्मीचं आकर्षण, अलक्ष्मी जाऊन घरामध्ये लक्ष्मी कशी स्थिर होईल, लक्ष्मी भरभरून कशी येईल, आपल्याला लक्ष्मी भरपूर कशी मिळेल हे आपल्याला पाहिजे असतं. प्रत्येकाला घरामध्ये लक्ष्मी पाहिजे असते आणि लक्ष्मी असेल तिथे घर सुखी समाधानी आनंदी असतं. घरामध्ये पैसे नसतील तर वाद होतात, घरामध्ये पैसे नसतील तर भांडणं होतात. क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी आपल्याला आणण्यासाठी पैसे नसले की आपल्या घरामध्ये निश्चित मुलांच्यात, आईच्यात, नवरा बायकोंच्यात अशी भांडणं होत असतात. आणि ह्यासाठी आपल्याला लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित करण्यासाठी, लक्ष्मी खूप येण्यासाठी आपल्याला एक छोटासा उपाय, त्यासाठी आपल्याला फक्त 5 मिनिटं लागणार आहेत. हा उपाय तुम्ही दररोज करायचा आहे. हा उपाय सायंकाळी तुम्ही करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये दररोज आपण सकाळी झाडू मारतो, साफसफाई करतो, लादी पुसतो, तसं संध्याकाळी सुद्धा आपण 4-5च्या दरम्यान झाडू मारतो, आपलं घर स्वच्छ करतो, कपडे नीटनेटके ठेवतो, कपडे वाळत घातलेले कपडे आणून घडी घालून कपाटामध्ये ठेवतो. घर स्वच्छ ठेवा, जास्तीत जास्त घर स्वच्छ ठेवा. प्रत्येक घरातल्या स्त्रीने, जी स्त्रिया आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, जे कोणी घरातले पुरुष मंडळी आहेत, प्रत्येक व्यक्तीनं घरातल्या नीटनेटकं राहावा, हसत खेळत राहावा, टापटीप राहावा आणि सदैव स्वच्छ राहावा. कधी आपण गचाळ राहू नये, म्हणजे कसे केस विस्कटलेले, कपडे फाटके तुटके असे न घालता तुम्ही आहे ते कपडे धुवून स्वच्छ घाला. मी म्हणत नाही रोज तुम्ही नवीन कपडे आणा, नवीन कपडे घाला, पण जी कपडे आहेत ती स्वच्छ धुवून नीटनेटकी घाला. त्यामुळे सुद्धा आपल्यावरती माता लक्ष्मी प्रसन्न होत असते आणि जितकं घर स्वच्छ तितकी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. <clears throat> तर आपल्याला काय करायचं आहे, उद्या पासून करा. आता मी हा व्हिडिओ आज रात्री टाकलाय म्हणजे उद्यापासून करायला सुरू करा. याला काय दिवस ह्या दिवसापासून, गुरुवारपासून, सोमवारपासून, मंगळवारपासून असं काय नाही. तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर कधीही सुरू करू शकता. बघा, दररोज सायंकाळी 6:30 ते 7 वाजेपर्यंत आपण मुख्य दरवाजाच्या बाहेर उत्तर दिशेला तोंड करून एक शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आणि त्या तुपाच्या दिव्यामध्ये चिमूटभर दालचीन पावडर टाकायची आहे. कारण दालचीन पावडरचा सुगंध जेवढा जास्त जाईल तेवढी माता लक्ष्मी आकर्षित होईल आणि माता लक्ष्मीला कापराचा वास, दालचीन, लवंग, वेलचीचं खूप महत्त्व प्रिय आहे. तर हे आपण त्या दिव्याखाली तुम्ही तांदळाचं आसन द्या, फुलाच्या पाकळ्यांचं आसन द्या किंवा छोटंसं डिश ठेवू शकता. पण आवर्जून तुपाचा दिवा सायंकाळी 6:30 ते 7च्या दरम्यान मुख्य दरवाजाच्या बाहेर उत्तरेकडे तोंड करून लावायचा आणि त्यामध्ये चिमूटभर दालचीन पावडर टाकायची. तुम्ही दालचीन आणा, त्याची पावडर घरी करा किंवा विकत दालचीन पावडर मिळते ती आणून तुम्ही त्यामध्ये दालचीन पावडर टाकू शकता. त्यानंतर तुम्ही घरामध्ये सुद्धा देवघरामध्ये जेव्हा तुम्ही सायंकाळी दिवा लावता, दिवाबत्ती करता, त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जो तेलाचा दिवा दररोज लावता तो लावाच, पण एक तुपाचा दिवा दररोज न चुकता लावा. त्यामध्ये तुम्ही चिमूटभर दालचीन पावडर टाकायची. त्या दिव्याच्या खाली सुद्धा तुम्हाला आसन द्यायचं आहे. मग तांदळाचं द्या, छोटं डिश द्या, फुलाच्या पाकळ्यांचं द्या. तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला दररोज तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळस ही भगवान श्री हरी श्री विष्णूंना खूप खूप प्रिय आहे आणि ती माता लक्ष्मी म्हणून आपण तिची पूजा करतो. जिथे लक्ष्मीची तुळशीची पूजा केली जाते तिथे भगवान श्री हरी श्री विष्णू आपोआपच आपल्याला आशीर्वाद देऊन लक्ष्मी प्राप्ती होते. त्यानंतर दररोज तुम्ही श्री सूक्ताचं पठण करायचं एकदा. दररोज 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 न चुकता तुम्ही श्री सूक्त पठण करा, फलश्रुती वाचा. मंगळवारी, शुक्रवारी, पौर्णिमेला, दुर्गाष्टमीला, अमावस्येला 16 वेळा श्री सूक्त पठण करा आणि 16व्या वेळेला शेवटी फलश्रुती वाचा. त्यानंतर दररोज लक्ष्मी अष्टकम सुद्धा तुम्ही वाचा. त्यामुळे सुद्धा लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते, लक्ष्मी प्राप्ती होते, लक्ष्मी स्थिर होते, अलक्ष्मी निघून जाते. तर अशा पद्धतीनं आपण दररोज ह्या सेवा जर केल्या दिव्याच्या आणि लक्ष्मी अष्टकम श्री सुक्तमच्या, तर आपल्या घरामध्ये भगवान श्री हरी श्री विष्णूंचा आशीर्वाद मिळून माता लक्ष्मी आपोआपच आपल्या घरामध्ये येईल. जेवढं तुम्ही सेवा कराल तेवढी लक्ष्मी तुमच्या घरामध्ये प्राप्त होईल, लक्ष्मी येईल, पैसा येईल, पैशाचे मार्ग तुम्हाला मोकळे होतील आणि तुमच्या घरामध्ये पैशाची कधीच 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 कमी पडणार नाही. हा उपाय तुम्ही करायला सुरू करून स्वतः अनुभव घ्या. 1 महिन्यात तुम्हाला अनुभव याचा येईलच.
मी असं नाही म्हणणार की तुम्ही हे सेवा करायला सुरू करा तुमच्याकडे आपोआप पैसा येईल. फक्त जे कष्ट करता, मेहनत करता, काम करता, व्यवसाय करता, नोकरी करता, ह्यामध्ये तुम्हाला प्रगती होईल आणि तुमचा आलेला पैसा टिकेल. काही अडचणीमुळे तुमच्या घरातला पैसा खर्च होत असेल, आजारपणामुळं किंवा काही मोडतोडमुळं, तो होणार नाही आणि तुमच्या घरामध्ये आपोआप लक्ष्मीची वाढ होईल, हे निश्चित मी सांगते. हे उपाय करायला सुरू करा आणि स्वतः तुम्ही एक महिन्यात तुम्ही रिझल्ट बघा. हा माझा व्हिडिओ छोटासा तुम्हाला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, ऑल बटनला क्लिक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्र मैत्रिणी, नातेवाईक, शेजाऱ्यांना सबस्क्राईब करा, शेअर करा. त्यामुळं कुणाला नाही कुणाला हे उपाय उपयोग येतील. तुम्ही सगळ्यांनी ह्या सेवा जरूर जरूर करा आणि तुम्ही स्वतः लक्ष्मी प्राप्तीचा अनुभव घ्या. श्री स्वामी समर्थ.